कागल तालुक्यातील छत्रपती राजर्षी शाहू महाराज दिव्यांग संघटना या संघटनेतून समाजातील दिव्यांग बांधवांसाठी काम करणारे पदाधिकारी यांनी आज घोडेश्वर मंदिर कुरुकली येथे सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पदवाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. यामध्ये तानाजी गुरव, कागल तालुका संपर्क प्रमुख, राजेंद्र कांबळे, कागल तालुका मीडिया प्रमुख, बाबासो फकीर, हळदी शाखाध्यक्ष, सागर परीट, अलाहाबाद शाखाध्यक्ष, बाळासाहेब घोरपडे शाखाध्यक्ष, अमित उपलाने, अवचितवाडी शाखाध्यक्ष, महावीर झारे, वाळवे खुर्द शाखाध्यक्ष, पांडू साठे, बोरोडे शाखाध्यक्ष, सुरेश माने, पिंपळगाव खुर्द शाखाध्यक्ष, रमेश पताडे, खडकेवाडा शाखाध्यक्ष, निलेश सुतार, शेंडूर शाखाध्यक्ष इत्यादी पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. ही निवड संजय जाधव, कोल्हापूर जिल्हा छत्रपती राजर्षी शाहू महाराज दिव्यांग संघटना यांच्या नेतृत्वाखाली कागल तालुका दिव्यांग संघटना अध्यक्ष अर्जुन जाधव यांच्या हस्ते देण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये कागल तालुक्यातील दिव्यांग बंधू भगिनी उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.